सुप्रीम कोर्टाने स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीचा निकाल दिलेला आहे आणि निकालाच्या आधीन जाऊन इलेक्शन घेण्याचे असणारे आदेश दिलेत ओबीसीचं जे आरक्षण आहे तस ते तसंच त्या तसं ठेवून घ्यावं असं त्यांचा एक निर्णय आहे महाराष्ट्रामध्ये दोन पद्धती चाललेल्या आहेत काही कॉर्पोरेशनमध्ये सिंगल वॉर्ड अशा रीतीची असणारी प्रथा आहे आणि काही कॉर्पोरेशन्समध्ये प्रभाग ही असणारी पद्धत आहे शासन प्रभागाच्या संदर्भात तीनचा ठेवणार आहे की चारचा ठेवणार आहे याचा त्यांनी ताबडतोब खुलासा केला पाहिजे प्रभाग जे आहेत ते लवकरात लवकर जाहीर केले पाहिजेत जेणेकरून ज्यांना उमेदवारी करायची आहे त्यांना आपला मतदारसंघ कुठल्या प्रभागामध्ये आहे याची त्याला कल्पना येईल आमची मागणी आहे की पूर्वी चा घोटाळा होता तो आजही आहे आता नवा घोटाळा सुरुवात झालेला आहे आणि तो म्हणजे अधिकाऱ्यांचा घोटाळा चाललेला झालेला आहे मतदान झालंय म्हणून असं दाखविलं जातं परंतु त्या संदर्भातला पुरावा किंवा तिथे असणारा सी सी कॅमेरा किंवा कुठल्या अधिकाऱ्याने स्लिप वाटल्या याची नेमकी माहिती कुठेच येत नाही अशी परिस्थिती आहे वारंवार इलेक्शन कमिशनला या संदर्भात खुलासा करावा लागतोय आणि मागच्या वीस दिवसामध्ये पुन्हा एक नवीन खुलासा आलेला आहे काही गैरव्यवहार झालेला नाही पण सहा नंतर पासष्ट लाख मतदान झालेला आहे अशी कबुली देण्यात आली ही परिस्थिती होऊ नये याची महाराष्ट्राच्या इलेक्शन कमिशननी दक्षता घ्यावी या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आहेत हे बरोबर आहे त्याच्यामुळे सिंबॉल वाटप ही जी आहे ही त्या त्या नगरपालिकेला महानगरपालिकेला नगररचनेला आणि जिल्हा परिषदेच्यामध्ये जिल्ह्यातल्या अधिकाऱ्यांना देण्यात आलेला आहे त्याची फेरतपासणी करण्याची गरज आहे आणि ती फेर फेरतपासणी फेर करून जे इलेक्श म्हणजे दिल्लीच्या इले सेंट्रल इलेक्शन कमिशनकडे रजिस्टर्ड आहेत त्या सर्वांना जे सेंट्रल इलेक्शन कमिशनने सिंबॉल दिलेला आहे तोच सिंबॉल त्या त्या पक्षांना मिळाला ते इलेक्शन दोन दिवसापूर्वी एक बातमी आली होती राज्याला विनंती केलेली आहे की प्रभाग रचना वॉर्ड रचना जिल्हा परिषद मतदारसंघ आणि पंचायत समिती मतदारसंघ याची फोड करण्यात यावी जिल्हा परिषद पंचायत समिती आणि मुंबई महानगरपालिका या सिंगल रेप्रेझेंटेटिव्ह असल्यामुळे त्यांच्या रचनेसाठी राज्याकडे हा कारभार सोडण्यापेक्षा इले महाराष्ट्र इलेक्शन कमिशनने प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक डिलिमिटेशन कमिटी स्थापन करावी आणि या डिलिमिटेशन कमिटीला प्रभागाचं नगरपालिकेतले येणाऱ्या महानगरपालिकेमधल्या येणाऱ्या प्रभागाचं आणि जिल्हा परिषद पंचायत समिती यांच्या मतदारसंघाची रस्ता काढण्याची जबाबदारी देण्यात यावी ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये ज्यांना ही जबाबदारी देण्यात आलेली आहे त्यांची नावं त्या त्या जिल्ह्याच्या वर्तमानपत्रामध्ये जाहीर करण्यात यावी जेणेकरून कोणाला निवेदन द्यायचं असेल तर ते सोपं जाईल असं मी त्या ठिकाणी मानतो काही ठिकाणी तीन वर्ष पाच वर्ष अशा नंतरच्या निवडणुका होतात कार्यकर्ता हा उत्सुकता आहे पक्षाच्या वतीने सुद्धा या निवडणुका लढवण्याची आमची तयारी आहे युतीच्या संदर्भात जिल्हा कमिटी जे आहेत त्या जिल्हा कमिट्यांना स्वायत्त देण्यात आलेले आहेत त्यांनी आपापल्या जिल्ह्यामध्ये बी जे पी सोडून युती करण्यास हरकत नाही पण त्या जिल्ह्याची युवती कशी होणार काय होणार आणि त्याची मान्यता मी महाराष्ट्र कमिटीकडून घेतली पाहिजे आपण आता विचार